सावित्री महिला शक्तीकरण फाउंडेशन लोणी भापकर, सायंबाचीवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या फाउंडेशनने संस्थापक अध्यक्ष राहुल जगन्नाथ भापकर, उपाध्यक्ष अश्विनी मोरे, खजिनदार रूपचंद्र गोलांडे, सचिव माधुरी शितोळे, सदस्य अविनाश दिवेकर, सुभाष खताळ, अविनाश गोलांडे या फाउंडेशनच्या वतीने किट वाटप करण्यात आले. आज दिनांक 3/10/2025 रोजी गाव हातोला, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव या ठिकाणी मदत करणारे दानशूर तृप्ती क्षीरसागर, थोरातवाडी, इंदापूर, मेघा क्षीरसागर, बारामती, संगीता लिंबोरे, पुणे, यशोदा बाबर, पुणे, वंदना अलकुटे, पुणे, आरती नेसरीकर, पुणे, मीराताई खवले, पुणे, हातोला, धाराशिव, संगीता साबळे, पुणे, संदीप गलांडे, पुणे. मदत केल्याबद्दल सर्वांचे आभार. तसेच ही मदत पोहोचवण्यासाठी विशेष सहकार्य मीराताई भागवत खवले, पुणे, हातोला, धाराशिव यांचे देखील आभार. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल जगन्नाथ भापकर, लोणी भापकर साहेबांची वाडी यांचे देखील आभार. यांच्यामुळे आम्हाला मदत मिळाली.
सावित्रीबाई फुले पुढचं काय?
सांगे.
त्यांनी सामान दिल्याबद्दल.
थांबा थांबा.
सावित्री महिला शक्तीकरण फाउंडेशन यांच्या कंपनीतर्फे आम्हाला मदत
आम्हाला पोहोचलंय, आम्ही तुमच्या आभारी आहेत.
मदत केल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.